पुणे नाशिक महामार्गावर भोसरीला एक सत्तर लाखाचा शीतलबाग पादचारी तिथल्या एका पुढाऱ्यांनी त्या कार्यालयाच्या समोरचा पूल सत्तर लाखाचा सात कोटीपर्यंत दिला. सात कोटी, दहा पट किंमत वाढवली. काही कामं धनश्री कन्स्ट्रक्शन कंपनी ही एका आमदाराच्या भावाची आहे. नऊ वर्षात ती कंपनी कुठल्या कुठं गेली. अहो, लोक देखील कामं करतात. आज एवढा पैसा आला कुठनं? आत्ता जे काही घोटाळे चाललेले आहेत, अनेक प्रकारचे घोटाळे आपल्या पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये महानगरपालिकेमध्ये घडतायत, ते सगळे आपल्याला आवरायचे आहेत. तुम्हाला मी सांगतो की आज माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये एक उदाहरण देतो. पुणे नाशिक महामार्गावर भोसरीला एक सत्तर लाखाचा शीतलबाग पादचारी तिथल्या एका पुढाऱ्यांनी त्या कार्यालयाच्या समोरचा पूल सत्तर लाखाचा सात कोटीपर्यंत दिला. सात कोटी, दहा पट किंमत वाढवली. आता तुम्ही विचार करा, जर सत्तर लाखाचा पूल सात कोटीवर जाणार असेल तर किती पटीनं लूट चालली आहे. हा तुम्ही टॅक्स दिलेला पैसा आहे. स्मार्ट सिटीच्या नावे काही इथलेच लोकप्रतिनिधी ते त्यांच्या स्वतःच्या लोकांना कामं देत आहेत आणि त्याच्यामध्ये काही कामं धनश्री कन्स्ट्रक्शन कंपनी ही एका आमदाराच्या भावाची आहे. नऊ वर्षात ती कंपनी कुठल्या कुठं गेली. अहो, लोक देखील कामं करतात. आज एवढा पैसा आला कुठनं? ह्या पद्धतीनं आता माझ्या मायमाऊलींचे आणि वडीलधाऱ्यांचे इथं कायदा सुव्यवस्था चांगली राहण्याच्या करता नऊ हजार पाचशे पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे बसवले गेले. आज सत्तर टक्के कॅमेरे बंद आहेत आणि सहाशे कोटी रुपये ह्याला मोजले. सहाशे कोटी रुपयाचा चुराडा झालाच ना. उलट कॅमेरे बसवताना दहा वर्षाचा त्याला कॉन्ट्रॅक्ट द्यायला पाहिजे होतं की आमची सर्व्हिस तुम्ही चांगल्या पद्धतीनं करून द्या. आज इथं केबल डक्ट केले जातात, पाच फूट खाली खोदाई केली पाहिजे, परंतु तशी खोदाई केली जात नाही आणि वरचेवर त्या ठिकाणी केबल टाकली जातात आणि ते केबल बस्ट होत आहेत. अर्बन स्ट्रीट फुटपाथ तब्बल एक हजार कोटी रुपयाचा खर्च केला. सर्व जादा दराच्या निविदा आहेत. दापोडी ते निगडी ते बारा किलोमीटर फुटपाथसाठी शंभर कोटीचं बजेट सांगितलं, खर्च एकशे एकोणपन्नास कोटी केला. पोलिसांचा विरोध होता, नागरिकांचा विरोध होता, तरी अशा पद्धतीची कामं केली. एवढे मोठ्या प्रमाणावर आज मला, मी दुपारी काही वेगवेगळ्या संघटनांना भेटत होतो, तिथं कचरा गोळा करणाऱ्या भगिनी आल्या. ते म्हणले, दादा दोन दिवसापासून आम्हाला रात्रीची ड्युटी लावलेली आहे आणि आम्ही कधी काम करायचं. आज मोठ्या प्रमाणावर लोक कामाला आहेत असं दाखवलं जातं, बिलं काढली जातात, प्रत्यक्षात सगळ्या भागातला कचरा उचलला जात नाही.